मी सर्व पनवेलकरांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी सलग चौथ्यांदा माझ्यावरती हा विश्वास दाखवला. समस्त पनवेलकरांच्या बरोबरीनं भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मनापासून आभार की ज्यांनी अविश्रांत मेहनत घेतली प्रचारासाठी आणि त्याच्या आधी देखील केंद्र सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं, विकासाची कामं लोकांपर्यंत पोहोचवणं यासाठी त्यांनी कामं केलेली आहेत. महायुतीचे आमचे शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी आय, महायुतीतल्या सगळ्या पक्षांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या निवडणुकीमध्ये सर्वांनी अतिशय जोमानं प्रचार केला. त्याचबरोबरीनं सर्वसामान्य जनता की ज्यांनी तो विश्वास दाखवला आहे आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जसे धावले त्याच पद्धतीनं परिवारातले आमचे सर्व कार्यकर्ते बटेंगे तो कटेंगे या भावनेतून एक दिलानं एक जीवपणानं या निवडणुकीच्यासाठी एकत्र आले की या राज्यामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार जर सत्तेत आलं तरच केंद्र सरकारच्या नेतृत्वाखाली हा राज्य हे राज्य पुढे जाऊ शकतं आणि त्यामुळे आपण बघतोय महाराष्ट्रात अभूतपूर्व अशा पद्धतीचं यश हे मिळालेलं आहे. मी त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. परिवारातल्या सर्व आमचे जे संघटना आहेत, संस्था आहेत, अन्यान्य संघटना आहेत, यांच्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. भाजपचा कार्यकर्ता जितक्या जोमानं जोशानं धावला असेल त्यापेक्षा एक पाऊल पुढं कदाचित हे सर्व कार्यकर्ते कुठल्याही अपेक्षा मनाशी न बाळगता केवळ हे राज्य पुढं जावं या भावनेतून माझ्यासाठी धावले, भारतीय जनता पार्टीसाठी धावले, महायुतीच्या यशासाठी धावले. मी त्या सगळ्यांचाच मनापासून आभार व्यक्त करतो.